झाला ना भाऊ 35 टक्क्यावर पास. हो.
नुकताच राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने इयत्ता दहावीचा निकाल घोषित केला आहे. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना 100% गुण देखील मिळाले आहेत. काही विद्यार्थ्यांना 80 ते 90 टक्क्यांच्या आसपास गुण मिळून देखील ते नाखुश असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालंय. मात्र जालन्यातील एका बहादराने चक्क 35% गुण मिळवले आहेत. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील saiprasad khedkar याने सर्वच विषयात 35% गुण मिळवलेत. विशेष म्हणजे काठावर पास होऊन देखील साईप्रसाद आणि त्याचे मित्र कंपनी अतिशय खुश असून त्यांनी केक कापून व शाल श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला आहे. तर त्याच्या आजीने देखील त्याला भेट म्हणून एक स्मार्टफोन दिला आहे. पाहुयात साईप्रसादने मिळवलेल्या या यशाबद्दल त्याला काय वाटतं.
माझं नाव saiprasad Ravindra khedkar आहे. माझं शिक्षण श्री गुरुदेव विद्या मंदिरात झालेलं आहे. मी राहणारा वडीगोद्री आहे आणि माझा निकाल काल 1 वाजता लागला आणि मला सगळ्या सगळ्या विषयामध्ये 35-35 मार्क आहे आणि मला पुढं जाऊन ITला ॲडमिशन घ्यायचं आणि जॉबला लागायचं. मी काम करून मी अभ्यास केला आणि मला खूप खूप माझी इच्छा होती मला जास्तीत जास्त मार्क घ्यायची. आता मला 35 मार्क पडले आणि मी सब खुश आहे.
आमचा मुलगा 3 नंबरचा, नाव saiprasad Ravindra khedkar, काल 1:30 वाजता ऑनलाईन त्याचा निकाल पाहिला मोबाईलवर. त्याला विशेष गोष्ट म्हणजे सगळ्याच विषयामध्ये 35-35 मार्क आणि त्याला टक्केही 35. आम्ही अचंबित झालो की बाबा 35% बाउंड्रीवर पास झाला. आम्हाला वाटलं होतं शिल्लक टक्के येईल, पण ठीक आहे, त्याच्यात बी आम्ही समाधानी. त्याच्यात पास झाला, पास होण्यामध्ये समाधान माना माणसाने. काही काही 99% बी घेतेत, आमच्या बाई तेच 99% आम्हाला 99% घेणारा बी कधी कधी नाही लागत नोकरी, 35% घेणार हा अवलिया काही करू शकतो, काही घडू शकतो. आता.
साईप्रसाद माझा मुलगा तो पास झाला. काल 1 वाजता निकाल लागला. त्याचे टक्के पाहून मी खूप खुश झाले आणि त्याला ॲडमिशन घेऊ त्याच्यावालं आणि नोकरीला लागू.
खरं पाहायला गेलं तर 99% गुण मिळवूनही नाखुश होणाऱ्या मुलांसाठी साईप्रसाद एक प्रेरणास्रोत आहे. 35% गुण घेऊन देखील तो आनंदी असून भविष्यात ITI करून नोकरी करण्याचं स्वप्न तो पाहतोय. आयुष्यात मिळालेलं यश कमी किंवा जास्त नसतं, यश हे यश असतं, हेच साईप्रसादने सगळ्यांना दाखवून दिलंय. त्याच्या या यशाबद्दल त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य आनंदी आहे. त्याच्या मायाळू आजीने तर त्याला एक स्मार्टफोन देखील भेट म्हणून दिलाय. Narayan Kale, news 18 local, Wadigodri, Jalna.